महाराष्ट्रात सध्या marathi विरुद्ध हिंदी असा वाद सुरू असतानाच केंद्रीय गृह मंत्रालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता marathi भाषेतल्या पत्रांना marathi भाषेतूनच उत्तर दिलं जाणार आहे, असा निर्णय घेण्यात आला आहे. संसदीय राजभाषा समितीच्या बैठकीत समितीचे निमंत्रक खासदार डॉक्टर दिनेश शर्मा यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ते म्हणाले की राजभाषा समिती देशातील प्रादेशिक भाषांना चालना देणं, हिंदी भाषेला सहयोगी भाषा म्हणून प्रस्थापित करणं यासाठी काम करत आहे. सध्या गृह मंत्रालयातील संपूर्ण कामकाज हिंदी भाषेत होत आहे. मात्र यापुढे marathi भाषेतील पत्रांना marathi भाषेतूनच उत्तर देण्यात येईल. तसंच तसंच तामिळ भाषेतील पत्रांना तामिळमधूनच उत्तर दिलं जाईल. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या या निर्णयानंतर भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत या निर्णयाचं स्वागत केलं आहे. समस्त marathi भाषिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं त्यांनी म्हटलंय. marathi पत्रांना मराठीतच उत्तर देण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात आला आहे. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा घोषित करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं माय मराठीचा अगोदरच गौरव केला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या कामकाजात करण्यात येणाऱ्या या क्रांतिकारी बदलाचा प्रत्येक marathi भाषिक आनंदानं स्वागत करत आहे. हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचे मनपूर्वक आभार, अशी पोस्ट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देखील भाषेच्या या मुद्द्यावरती भाष्य केलं आहे. ते म्हणाले की तामिळनाडूमध्ये आज परिस्थिती बदलली आहे. बहुतांशी लोक आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमांच्या खासगी शाळांमध्ये पाठवत आहेत. तिथे हिंदी ही द्वितीय भाषा म्हणून शिकवली जाते. त्यामुळे तेथील मुलं उत्तम हिंदी समजतात व बोलू शकतात. पुढे ते असंही म्हणाले की झारखंडमध्ये राज्यपाल असताना हिंदीशिवाय लोकांशी संवाद साधता येत नव्हता. मला आज हिंदी पूर्ण समजते. राज्यातील विद्यापीठांमध्ये जर्मन, जपानी, मॅड्रिन या विदेशी भाषा देखील शिकवल्या जाव्यात अशा सूचना मी विद्यापीठांना केल्या आहेत, असंही राज्यपाल म्हणाले. दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयानं जाहीर केलेला हा निर्णय महायुती सरकारला दिलासा देणारा आहे. तसंच समस्त marathi भाषिकांसाठी देखील ही एक आनंदाची बातमी आहे.